कवरेला आहे गाडी. अरे अडीच लाखांना लगीन केला असता. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दसऱ्यानिमित्त आपल्या सुधीरबाईच्या गणपती आहे आणि आता आम्ही तिथंच चाललेलो आहोत पाया पडण्यासाठी. तर तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सुप्रीत भोईर उभरा झोपलेला आहे कालचे जागरण. <laughs> मायरा भोईर लवकरच उठलेली आहे. अरे ती पडली. हे काय हे काय. दसऱ्यासाठी आमचा आबा फार गुपित आहे आणि मायरा मज्जा बघताय.
अरे तोरण तोरण.
तोरण, सॉरी, तोरण गुपित आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शोरूम मध्ये. आपला भांजा गाडी घेतोय, तर आपल्याला बोलवलेलं आहे गाडी घेण्यासाठी. तर आता आपण शोरूमला आलेलो आहोत. चला आता आतमध्ये जाऊया. इथं भरपूर गर्दी आहे गाडी घेण्यासाठी, कारण आज दसरा आहे, त्याच्यामुळं गर्दी भरपूर आहे. बाई आता का ऐकणार नाही. घेतली घेतली का? गेले बुक कुठली गेली? हा हंटर म्हणजे आयो का ना फोटो काढतोय.
अंतर अंतर.
भारी घ्यायची घ्यायची. हा
आता टू व्हीलरच्या मागे नाही, फोर व्हीलर.
मग काय अच्छा का बॉम्बला आहे. गाड्या बघू शकता टॉपच्या आहेत. बाबू आता ऐकणार ना आपल्याला. हा रोख डायरेक्ट घेतली, फुल पैसा आहे. पेरे घेऊन आलाय तो.
फुल रेडी ना,
हा तयारीशी आलाय तो. हा आता इकडे गाडी आली आपली कधी,
घेऊनच जायची. हा
आपली गाडी कधी कवा?
येईल ना लवकरच,
हा
एकच महिना थांबा अजून,
आता टू व्हीलर का काय?
दिवाळी झाल्यावर. हा four wheeler four wheeler three wheeler two व्हीलरच्या मागे नाही लागत होता, डंपर नाही, फोर व्हीलर.
टू व्हीलर का काय? हा dumper, माझा डंपर घ्यायचा काय? मग फोर व्हीलर डायरेक्ट.
ते पण पाच सीट नाही, नऊ सीट, नऊ सीट.
मग नऊ सीट डायरेक्ट. बांबले पार्टी असं आहे का?
ऑल फॅमिली, ऑल फॅमिली आलं पाहिजे
मग पहिला कुठं जोड्यान डायरेक्ट जीवदानीला काय?
जोडीने. हा जोड्या हिंदानीला नाही,
मग या मग या सांगायचं ना.
मालदीव, मालदीवला.
हा मालदीव. आमची गाडी दाखवतो तुम्हाला. आपली गाडी ही बुक केलेली आहे. बा बाबू ना ऐकणार.
व्हाईट आहे, व्हाईट आहे, ब्लूच्या जागी व्हाईट आहे.
हा व्हाईट कलर असा ही पण भारी होती.
हा
कती हो कती गेली?
दोन लाख तीस.
आओ अजून दोन लाख भरला तर
रोख रोख घेतली, रोख घेतली तर ते ई एम I भेटलं.
हप्त्या मागे का? आमचा बाबू इलवालतय ना इकडं माणसं झोपले.
कवरेला आहे गाडी. अरे अडीच लाखांना लगीन केला असता. हा नाही रा हिडो करायला नाही भेटत तर नाराज झाले. गॉग इकडे घालून आलता तो हिडो करायची.
有人，
तिची गाडी ही का? मग सगळी प्लॅनिंग उकलेली आहे. बुटा इटा काय शर्ट मारून आलाय. मित्रांनो, आता आपली गाडी आलेली आहे, बघू शकता. आणि आपल्या सोबत आपला सुप्रीत भोईर पण आलेला आहे. त्याची इच्छा होती, काय बोलतो शोरूमला बोलतो एकदा पण नाही गेलो, तर इच्छा होती तर त्याला आणला आहे गाड्या बघायला फक्त घ्यावाला नाही. बाबू तिकडे बामण आणले. आपला बामण कुठे? हा बामण आणले, केक आणले आणि फक्त आपल्याला दोन लिटर पेट्रोल दिलेलं आहे. तर डम आखे फुल करून द्यावायची तर दोन लिटर फक्त दिला. घर परत पोचल ना आपले? हा घर परत पोचल ना? ते थांबाची चालवलीस ना घालशील ढांगा ना, घालशील ढांगा ना. आता बाबू शेटला गिफ्ट दिलेला आहे, तर बघू काय गिफ्ट आहे. अ, या काय कुत्र्याचा पट्टा चहा पिवाला पण दिला वाटतं. काय आहे फोन दाखव दाखव. हा तवरी मोठी गाडी घेतली तीन लाखाची ना, चहाचा कप दिलाय. भाऊ तर टावल्याशी उठून आलं बोलत. हा टावल्याशी उठून आलं इकडे बघ, पेरे इरे घेऊन आले. हा, गाडी तशी काय त्यांनाच घ्यायची आहे.
有人，
हा सगळा झाल्यावाली जवळ फोटो करायला का ती लोक आलं बघा. तर यांना फोटो करायला चांगला आहे. आई मावच चावी दिली. लोकांना वाटेल का मी शोरूम वाला शोरूम वाला. अरे बा पेटवले. हा रिक्षा की पाहिजे.
有人，
हा हेल्मेट फ्री भेटलेला आहे फक्त. हा मामा बोलतो, मामा बोलतो कुशन काय तरी ते कुशन का गाडी का फुकाट दिली कंदा दिला याने. अरे बायकांचा आहे तो, अरे बायकांचा आहे तो.
有人。
हा कांदा कापाला
Six hours later.
आमचा डॉन भा अनफिट झालेला आहे. अरे लईच लागलाय रे. अरे झुंपून दिसणे आवरा लागलाय. नाही लढतय
आयडे बिडे विक्स लाव चल.
मग धाव नाही तो.
इंजेक्शन मारलं.
अरे
पत्रा तो त्या हात लावला का तिथं त्या हा.
ना म्हात्रेचे हात बांधा हा.
जायचं घरी सोडा मला घरी.
गणपती आहे नवसाचा आपला गणपती, गणपती आहे नवसाचा
आपल्या गणपती गणपती देवाची, आपल्या गणपती गणपती देवाची,
आपल्या गणपती गणपती देवाची, आपल्या गणपती गणपती देवाची, देवाला गया गणपती गणपती देवाला.
याला आवड वरण भाताची, याला आवड पुरण पोलीची,
याला आवड वरण भाताची, याला आवड पुरण पोळीची.
सुधीर बोलत बोलत ग संध्याला, सुधीर बोलत बोलत ग संध्याला,
सुधीर बोलत बोलत ग संध्याला, सुधीर बोलत बोलत बलू देवा बंबर गोपुर बलू देवा.
तुझी सोन्याची रे जेजुरी, तुझी सोन्याची रे जेजुरी,
तुझी सोन्याची जेजुरी, तुझी सोन्याची.
देव बोलती मालसाला, देव बोलती मालसाला,
देऊ बोलती मला साला, देऊ बोलती मला साला.
मालसा जाते मी शिकारीला, जाते चंदन गपुराला,
मालसा जाते मी शिकारीला, वाचय चंदन कपुराला.
आला रे
फुलाच्या गुंपीला मला पहिला हार कोणाला ग?
पहिला हार पहिला हार माझ्या शंकर देवाला ग,
पहिला हार पहिला हार माझ्या शंकर देवाला ग.
गुलाबाच्या फुलाच्या गुंपीला मला दुसरा हार कोणाला रे.
बाबाच्या फुलाच्या गुंपीला मला दुसरा हार कोणाला?